शेतकरी मित्रांनो, टोकन पद्धतीनं मका पिकाची लागवड करून एकरी साठ ते सत्तर क्विंटल उत्पादन घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ नक्कीच आपल्यासाठी महत्त्वपूर्ण होणार आहे. मका पिकाचे विक्रमी उत्पादन काढण्यासाठी मी आज तुम्हाला पुढील सर्व महत्त्वपूर्ण बाबींविषयी मार्गदर्शन करणार आहे. खरीप हंगामातील सोयाबीन तसेच रब्बी हंगामातील हरभरा पिकाला पर्यायी पीक म्हणून शेतकरी बांधव सध्या मका पिकाकडे पाहत आहेत. कमी खर्चात चांगले उत्पादन, त्याच पद्धतीनं नफा मिळवून देणारे हे पीक असल्यामुळे या पिकाखालील क्षेत्र दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. नमस्कार, मी कृषीतज्ञ अमरसिंह लोमटे, सद्गुरू ॲग्रो सर्व्हिसेसतर्फे सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत करतो. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून विविध पिकांची टोकन पद्धतीने लागवड करून विक्रमी उत्पादन घेण्यासंबंधीचे व्हिडिओ आपणास पाहता येतील. सुरुवातीला पाहूया मका पिकाला लागणारी जमीन, जमिनीची पूर्व मशागत, त्याच पद्धतीने हवामान याबद्दल माहिती. मका पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला जमिनीची उन्हाळ्यामध्ये खोल नांगरणी करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं जमिनीचं माती परीक्षण करून देखील घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पिकाला लागणाऱ्या अन्नद्रव्यांची मात्रा आपणास ठरवता येईल. नांगरणी केल्यानंतर आपल्याला मका पिकाचे उत्पादन वाढवण्यासाठी जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवणं गरजेचं आहे. त्यासाठी नांगरणी केल्यानंतर एकरी सहा ते आठ टन चांगला कुजलेला शेणखत किंवा गांडूळ खत किंवा ऊसाची मळी, कोंबड खत, कंपोस्ट खत तर यासारख्या विविध सेंद्रिय खतांचा आपल्याला वापर करायचा आहे. किंवा सेंद्रिय खत विकत घेऊन टाकणं शक्य नसेल किंवा त्यासाठी आर्थिक बजेट नसेल तर उन्हाळी हंगामामध्ये ताग ढेंच्यासारखं हिरवळीच्या पिकांची लागवड करून फुलोरा अवस्था चालू झाल्यानंतर त्याला जमिनीमध्ये गाडून देखील आपण आपल्या जमिनीच्या सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढवू शकतो. सेंद्रिय खते टाकल्यानंतर जमिनीला एक कुळवाची पाळी मारून सर्व खते जमिनीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. या पिकाच्या योग्य वाढीसाठी मध्यम तापमान तसेच मध्यम आर्द्रतेची गरज असते. या पिकाच्या चांगल्या वाढीसाठी पंचवीस अंश सेल्सिअस ते पस्तीस अंश सेल्सिअस तापमान आवश्यक असते. अति थंडी या पिकाला सहन होत नाही. मका पिकाचे चांगले उत्पादन घेण्यासाठी आपल्याला या पिकाची मध्यम ते भारी परंतु पाण्याचा चांगल्या पद्धतीनं निचरा होणाऱ्या जमिनीमध्ये लागवड करायची आहे. यानंतर पाहूया वाणाची निवड, वाण निवड याबद्दल माहिती. मका पिकाचे टोकन पद्धतीने विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला सुधारित त्याच पद्धतीनं संकरित वाणाची निवड करणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं ज्या वाणाचे दाणे मोठे, टपोरे, वजनदार, त्याच पद्धतीनं दाण्यांचा रंग डार्क नारंगी आणि कॅप्सूल आकाराचा असणाऱ्या वाणांची निवड करायची आहे. त्याच पद्धतीनं चांगली रोगप्रतिकारशक्ती असणारे वाण, ज्या वाणाचे खोड मजबूत, त्याच पद्धतीनं मुळ्या देखील जमिनीमध्ये घट्टपणे वाढतात, धरून राहतात. त्याच पद्धतीनं जे वाण पावसामुळे, वाऱ्यामुळे जास्त प्रमाणात कोलमडत नाही अशा पद्धतीच्या वाणांची त्याच पद्धतीनं आपापल्या स्थानिक भागात वातावरणात योग्य पद्धतीनं वाढणाऱ्या वाणांचा अभ्यास करून वाणांची निवड करायची आहे. तर याच्यामध्ये काय लवकर येणारे वाण आहेत सत्तर ते ऐंशी दिवसामध्ये, काय मध्यम कालावधीत म्हणजेच ऐंशी ते शंभर दिवस दिवसामध्ये येणारे वाण आहे. त्याच पद्धतीनं उशिरा येणारे म्हणजेच शंभर ते एकशे तीस दिवसाचा कालावधीमध्ये येणारे वाण आहेत. तर या वाणांचा तर वाणांची निवड करताना आपल्याला तज्ज्ञ व्यक्तींच्या सल्ल्याने अनुभवी मका उत्पादक शेतकरी यांचा सल्ला, त्याच पद्धतीनं कंपनी प्रतिनिधी व कृषी सेवा केंद्र चालक सल्ला घेऊनच योग्य वाहनांची निवड करायची. तर टोकन पद्धतीसाठी काही खाजगी कंपनीच्या वाहनांची देखील आपण निवड करू शकता. सुरुवातीला पाहूया खरीप हंगामामध्ये लागवड होणाऱ्या वाहनांबद्दल माहिती. यामध्ये आपण बायर कंपनीच्या डिकाल्ब एक्क्याण्णव सव्वीस, डिकाल्ब एक्क्याण्णव झिरो आठ, एक्क्याण्णव पासष्ट, त्याच पद्धतीनं ब्याऐंशी झिरो आठ, तर या बायर कंपनीच्या वाहनांची आपण लागवड करू शकतो. तसेच ॲडव्हान्टा कंपनीच्या पी एस सी सातशे एक्कावन्न, इलाईट सातशे एकोणसाठ, सातशे एक्केचाळीस हे वाण, सिंजेंटा कंपनीचे एस सहासष्ट अडुसष्ट प्लस, एन के बासष्ट चाळीस प्लस आणि एन के सत्याहत्तर वीस या वाणांची, तसेच पायोनियर कंपनीच्या पी पस्तीस शून्य एक, पी चौतीस शून्य एक, पी तेहतीस शून्य दोन, पी पस्तीस चोवीस यासारखे वाण. त्याच पद्धतीनं हायटेक कंपनीच्या एकावन्न झिरो सहा, एकावन्न शून्य एक सोना हे वाण, तसेच बायोशीड कंपनीचे बायोशीड एक्क्याण्णव सत्त्याण्णव हे वाण. तर या वाणांची खरीप हंगामासाठी लागवडीसाठी आपण निवड करू शकता. यानंतर पाहूया रब्बी हंगामात लागवड होणाऱ्या वाणांबद्दल माहिती. रब्बी हंगामात आपण सिंजेंटा कंपनीच्या एन के बासष्ट चाळीस प्लस, एन के अडुसष्ट शून्य दोन तसेच एन के सत्याहत्तर वीस हे वाण, ॲडव्हान्टा कंपनीचे पी ए सी सातशे एकावन्न, इलाइट सातशे एकोणसाठ आणि सातशे एक्केचाळीस हे वाण. त्याच पद्धतीनं हायटेक कंपनीचे एकावन्न झिरो दोन आणि एकावन्न झिरो सहा हे वाण. त्याच पद्धतीनं बायर कंपनीचे डिकाल एक्क्याण्णव सव्वीस. तर या वाणांची रब्बी हंगामासाठी आपण निवड करू शकता. त्याच पद्धतीनं आपल्या भागामध्ये प्रचलित असणारे विविध वाण, इतर काही खाजगी कंपनीचे नवीन आलेले वाण यांचा अभ्यास करून आपल्याला टोकन पद्धतीसाठी वाणाची निवड करायची आहे. तर ही झाली मका पिकाच्या विविध वाणांविषयी माहिती. यानंतर पाहूया बीज प्रक्रियेविषयी माहिती. मका पिकाची टोकन पद्धतीने लागवड करण्यापूर्वी बियाण्याला जमिनीतील हानिकारक बुरशी तसेच कीटकांपासून संरक्षण करण्यासाठी सुरुवातीला बियाण्याला बुरशीनाशक तसेच कीटकनाशक यांची बीज प्रक्रिया करायची आहे. त्यासाठी आपण मार्केटमध्ये उपलब्ध असणारे वार्डन एक्स्ट्रा किंवा इलेक्ट्रॉन या औषधाचा बीज प्रक्रियेसाठी वापर करू शकता. त्यानंतर बियाण्याला ॲझॅटोबॅक्टर, पी एस बी तसेच के एम बी म्हणजेच पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया तर या जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया करायची आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळं मका पिकामध्ये मर रोगाचे, मुळकूज रोगाचे प्रमाण, त्याच पद्धतीनं खोडकिडीचे प्रमाण देखील कमी प्रमाणात आढळून येते.
बीज प्रक्रिया केल्यामुळं रोपांची उगवण जोमदारपणे होणार आहे. त्यामुळे टोकन करण्या अगोदर बियाण्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. यानंतर पाहूया लागवड कालावधी, लागवडीची पद्धत तसेच एकरी बियाणे याबद्दल माहिती. खरीप हंगामात टोकन पद्धतीने लागवड करण्यासाठी आपण दहा जून ते पंधरा जुलै या कालावधीमध्ये मका पिकाची लागवड करावी. त्याच पद्धतीनं रब्बी हंगामात पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान मका पिकाची टोकन पद्धतीने लागवड करावी. मका पिकाची लागवड करण्यापूर्वी जमिनीला शेवटची कुळवाची पाळी मारून घ्यावी. त्यानंतर जमिनीला आपापल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार खतांचा बेसल डोस जमिनीमध्ये समसमान फेकून टाकावा किंवा सेंद्रिय खत एक ते दोन ट्रॉली. त्याच पद्धतीनं आपापल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसार रासायनिक खत मिक्स करून आपल्याला पाळी मारायच्या अगोदर शेतात समसमान फेकून टाकायचं आहे किंवा बेड तयार करत असताना बेडमध्ये देखील आपण सेंद्रिय आणि रासायनिक खत मिक्स करून भरू शकतो. उदाहरणादाखल मी एक तुम्हाला एक खताचा डोस सांगतो. तर एक एकर क्षेत्रासाठी एक ते दोन ट्रॉली सेंद्रिय खत, त्याच पद्धतीनं त्याच्यामध्ये एकरी एक बॅग युरिया, एक बॅग पंधरा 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 किंवा सोळा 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 सिंगल सुपर फॉस्फेट, एक बॅग ह्युमिक मायकोरायझा, त्याच पद्धतीनं सीवीड कंटेंट असणाऱ्या खताची एक बॅग आणि ह्याच्यामध्ये खोडकीड, खोडमाशी, खोडकिडीचा प्रादुर्भाव आढळून येतो, त्यासाठी एक बॅग कार्टाप हायड्रोक्लोराईड किंवा रिजंट किंवा क्लोरो दहा टक्केचं ग्रॅन्युअल फॉर्म्युलेशनचं. तर हा खत सर्व खत एकत्र मिक्स करायचा आहे, शेतात समसमान फेकून टाकायचा आहे किंवा बेड तयार करत असताना बेडमध्ये भरून घ्यायचा आहे. तर हा सुरुवातीला बेसल डोस देणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर आपापल्या जमिनीच्या प्रकाराप्रमाणे मज मगदुराप्रमाणे आपली जमीन जर मध्यम कसदार असेल तर आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बेड मेकरनं चार फुटी बेड पाडून घ्यायचे आहे. बेडवर आपल्याला ड्रीप अंथरून घ्यायचं आहे, बेड आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी वापसा स्थिती झाल्यानंतर बेडवर आपल्याला मकाचं बियाणं टोकन करायचं आहे.
नऊ इंच अंतरावर टोकन यंत्राच्या सहाय्यानं एक एक बियाणं आपल्याला टोकन करायचं आहे. चार फुटी बेडवर आपल्याला दोन वळी टोकन करायचं आहे. त्यानुसार आपल्याला एक एकर क्षेत्रामध्ये एकोणतीस हजार लमसम झाडे बसणार आहेत. एक एकर क्षेत्रासाठी सात ते आठ किलो बियाण्याचा वापर आपला करायचा आहे. त्याच पद्धतीनं आपली जमीन बारीक, काळी, खोल, कसदार असेल तर आपल्याला चार फुटी बेड पाडून घ्यायचे आहेत. त्यावर ड्रीप अंथरून बेड भिजवून घ्यायचे आहेत, बेड ओले करून घ्यायचे आहेत. त्यानंतर वापसा स्थिती झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावर टोकन यंत्राच्या सहाय्यानं अकरा इंच किंवा बारा इंच अंतरावर एक एक मकाचं बी टोकन करायचं आहे. तर बेडवर आपल्याला दोन ओळी टोकन करायचे आहेत. तर लवकर टोकन करण्यासाठी आपण दोन टोकन यंत्र एकमेकांना जोडून देखील टोकन करू शकतो. टोकन करताना एवढीच काळजी घ्यायची आहे, उजव्या बाजूचं जे तुमचं टोकन यंत्र आहे तर अकरा इंच अंतरामध्ये डाव्या बाजूचं टोकन यंत्र आहे बघा, दोन ह्या बियाच्या मध्ये इकडलं आक एक बी यावं या पद्धतीनं झिगझॅग पद्धतीनं आपल्याला टोकन करायचं आहे. या पद्धतीनं तुम्हाला दोन ओळी टोकन करायचे आहेत. एक एकर क्षेत्रामध्ये आपल्याला तेवीस हजार नऊशे लमसम झाडांची संख्या मिळणार आहे. एक एकर क्षेत्रासाठी सात ते आठ किलो बियाण्याचा वापर करायचा आहे. तर या पद्धतीनं मका पिकाची लागवड तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर पाहूया आंतरमशागत याबद्दल माहिती. पेरणी केल्यानंतर पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला आपल्या मका पिकामध्ये आंतरमशागतीची कामे करून घ्यायची आहेत. त्यामध्ये सुरुवातीला तण नियंत्रणाचं काम करणं गरजेचं आहे. तण नियंत्रणासाठी आपण तणनाशकाचा वापर देखील करू शकतो. तर याच्यामध्ये बघा, बी एस एफ कंपनीचं टिंजर या तणनाशकाचा आपण तण नियंत्रणासाठी वापर करू शकतो. त्याच पद्धतीनं बायर कंपनीच्या लॉडिस या तणनाशकाचा देखील आपण पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान तण नियंत्रणासाठी वापर करू शकतो. त्याच पद्धतीनं खुरपणी किंवा निंदणी करून देखील आपण तण नियंत्रण करू शकतो. पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला बैलांच्या सहाय्याने कोळपणी, वखरणी, डवरणी करून घ्यायची आहे. बैलांच्या सहाय्यानं आपण बेडवर त्याच पद्धतीनं मधल्या सरीमध्ये देखील कोळप्याद्वारे तण नियंत्रण करू शकतो. तर कोळपणी करण्याच्या अगोदर आपल्या मका पिकाला खताचा दुसरा डोस द्यायचा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला एकरी एक बॅग युरिया, एक बॅग बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा, झिंक सल्फेट दहा किलोची एक बॅग, त्याच पद्धतीनं बेनसल्फ एकरी दहा किलो. तर हा सर्व खत एकत्र मिक्स करायचा आहे. कोळपणी करण्याच्या अगोदर बेडवर टाकायचा आहे, त्यानंतर कोळपणी करायची आहे. त्याच पद्धतीनं एक महिन्याची मका झाल्यानंतर आपल्या मका पिकाला मातीची भर देखील द्यायची आहे. मका पिकाला मातीची भर दिल्यामुळं मुळांचा झारवा वाढणार आहे, मुळांना आधार मिळणार आहे. त्याच पद्धतीनं पावसामुळं किंवा वाऱ्यामुळं मकाचं पीक कोलमडण्याचं देखील प्रमाण कमी होणार आहे. तर या पद्धतीनं पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला खताचा दुसरा डोस टाकून मातीची भर द्यायची आहे. त्याच पद्धतीनं आपली मका पन्नास ते पंचावन्न दिवसाची झाल्यानंतर तिसरा रासायनिक खताचा डोस द्यायचा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला पंचवीस किलो युरिया, त्याच पद्धतीनं एक बॅग नऊ चोवीस चोवीस किंवा दहा सव्वीस सव्वीस हे खत, एक बॅग पोटॅश, एक बॅग सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याच पद्धतीनं जी ए ग्रॅन्युअल फॉर्ममधलं जिब्रेलिक ॲसिडची एक बॅग मिक्स करायची आहे. बेडवर आपला खत टाकायचा आहे. त्याच पद्धतीनं आपल्या मका पिकाला मातीची दुसरी भर देखील द्यायची आहे. तर या पद्धतीनं खतांचं व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. बाकी खतांचं व्यवस्थापन आपण ठिबकच्या माध्यमातून करणार आहोत. ठिबकच्या माध्यमातून आपल्या मका पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार आपण एकोणीस एकोणीस एकोणीस, बारा बत्तीस सोळा, तेरा चाळीस तेरा, तेरा झिरो पंचेचाळीस किंवा झिरो बावन्न चौतीस यासारखी विद्राव्य खते एकरी दोन ते पाच किलो वाढीच्या अवस्थेनुसार द्यायचे आहेत. त्याच पद्धतीनं ठिबकच्या माध्यमातून आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर महिन्यातून एकदा मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करायचा आहे, संजीवकाचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं जीवाणूंच्या स्लरीचा वापर देखील उत्पादन वाढीसाठी आपण करू शकतो. तुरा टाकल्यानंतर आपल्याला ठिबकच्या माध्यमातून कॅल्शियम नायट्रेट अधिक बोरांचा वापर करायचा आहे. चिलेटेड झिंकचा वापर आपल्याला करायचा आहे. बुरशीनाशक कीटकनाशकाचा वापर देखील आपण ठिबकच्या माध्यमातून करू शकतो. तर या पद्धतीनं आपल्याला खतांचं, अन्नद्रव्याचं व्यवस्थित काटेकोर व्यवस्थापन करायचं आहे. यानंतर पाहूया पाणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. मका पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी या पिकाला नेहमी वापसा स्थितीमध्ये पाणी देणं गरजेचं आहे. पाणी देत असताना आपापल्या जमिनीच्या प्रकारानुसार, त्याच पद्धतीनं हवामान बदलानुसार खरीप तसेच रब्बी हंगामात पाणी देणं गरजेचं आहे. या पिकाला अति पाणी देणं कधीही टाळायचं आहे. पाणी देण्यासाठी आपल्याला या पिकाच्या महत्त्वपूर्ण संवेदनशील अवस्था माहीत असणं देखील गरजेचं आहे. या पिकाची पहिली अवस्था आहे रोपांची अवस्था, दुसरी अवस्था आहे वाढीची अवस्था, तिसरी अवस्था आहे तुराबाहेर पडण्याची अवस्था, चौथी अवस्था आहे फुलोरा अवस्था आणि पाचवी अवस्था आहे कणसात दाणे भरण्याची अवस्था, दाणे फुगण्याची अवस्था. तर या प्रमुख पाच ज्या संवेदनशील अवस्था आहेत त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थितरित्या पाण्याचं नियोजन करणं गरजेचं असतं. सुरुवातीला पाणी कमी प्रमाणात लागतं, त्याच पद्धतीनं कणसामध्ये दाणे भरताना जास्त पाण्याची आवश्यकता असते. तर ठिबकच्या माध्यमातून आपल्याला पाण्याचं सिंचनचं नियोजन करायचं आहे. शेवटी आपल्या मका पिकाला कणसात दाणे भरताना दाणे फुगण्यासाठी, दाण्यांचे वजन आकार वाढवण्यासाठी दोन ते तीन पाट पाण्याच्या पाळ्या आपल्याला द्यायच्या आहेत, जेणेकरून उत्पन्नात आपल्या वाढ होणार आहे. यानंतर पाहूया कीड व रोग व्यवस्थापन, त्याच पद्धतीनं फवारणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. मका या पिकावर मावा, तुडतुडे, खोडकीड, खोडमाशी या कीटकांचा, त्याच पद्धतीनं विविध प्रकारच्या अळ्या जसे अमेरिकन लष्करी अळी, कणस पोकारणारी अळी, गुलाबी अळी, तर या अळ्यांचा प्रादुर्भाव आढळून येतो. त्याच पद्धतीनं अमेरिकन लष्करी अळी सर्वात जास्त नुकसान करणारी अळी म्हणून देखील मका पिकामध्ये ओळखली जाते. विविध प्रकारच्या अळ्यांच्या पतंगाचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला या किडींची जीवनचक्राच्या विविध अवस्था आहेत, त्याच्यामध्ये अंडी, अळी, कोश आणि पतंग या चार प्रमुख अवस्था आहेत. तर या अवस्थेमध्ये त्याचं जीवनचक्र खंडित करणं देखील गरजेचं आहे. तर सुरुवातीला एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा अवलंब करून आपल्याला कीटकांचं नियंत्रण करायचं आहे. एक एकर क्षेत्रामध्ये आपल्याला सहा ते आठ कामगन सापळे लावायचे आहेत. शेतामध्ये पंचवीस ते तीस पक्षी थांबे लावायचे आहेत. त्याच पद्धतीनं फवारणीमध्ये निमार्काचा वापर करायचा आहे. फवारणीमध्ये अंडीनाशक कीटकनाशकांचा वापर देखील करायचा आहे. यानंतर पाहूया मका पिकावर येणाऱ्या विविध रोगांबद्दल माहिती. मका या पिकावर करपा, मुळकूज, खोडकुजव्या रोग, देठकूज, तांबेरा यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव आढळून येतो. कीड तसेच रोगांचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला मका पिकाला योग्यरित्या फवारणीचं नियोजन करणं गरजेचं असतं. या पिकाला सुरुवातीची फवारणी रोपावस्थेमध्ये रोपांच्या जोमदार वाढीसाठी पंचवीस ते तीस दिवसाच्या अवस्थेमध्ये घ्यायची आहे. दुसरी फवारणी तुरा बाहेर पडण्याच्या अवस्थेत म्हणजेच वाणानुसार पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसाच्या अवस्थेमध्ये घ्यायची आहे. आणि तिसरी फवारणी फुलोरा अवस्थेत म्हणजेच सत्तर ते पंच्याहत्तर किंवा पासष्ट ते पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान घ्यायची आहे. गरज असेल तर शेवटची फवारणी दाणे फुगण्यासाठी, कणसातले दाणे भरण्यासाठी, दाणे मोठे टपोरे वजनदार होण्यासाठी ड्रोनच्या माध्यमातून आपण शेवटची फवारणी देखील घेऊ शकतो. तर फवारणीमध्ये आपल्याला योग्य प्रकारच्या विद्राव्य खतांचा, कीटकनाशक, बुरशीनाशक, संजीवक, सूक्ष्म अन्नद्रव्य, चिलेटेड झिंक यांचा आलटून पालटून वापर करायचा आहे. फवारणी करत असताना आपल्याला सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर देखील करायचा आहे, जेणेकरून आपल्याला फवारणीचं योग्य पद्धतीनं कव्हरेज मिळणार आहे. सर्व फवारणीचं नियोजन आपल्याला तज्ज्ञांच्या सल्ल्यानं करायचं आहे. शेवटी पाहूया काढणी व उत्पादन. त्याच पद्धतीनं आपल्या मका पिकाचं एकरी साठ ते सत्तर क्विंटल उत्पादन कशा पद्धतीनं मिळणार आहे याबद्दल माहिती. कणसावरील आवरण पिवळसर पांढरे झाल्यानंतर त्याच पद्धतीनं दाणे कडक वाळून दाण्यांमध्ये पंचवीस टक्के मॉइश्चर शिल्लक राहिल्यानंतर आपल्याला कणसांची काढणी मजुरांच्या सहाय्याने करायची आहे. त्यानंतर कणस दोन ते तीन दिवस कडक उन्हामध्ये वाळू द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला मका पिकाची मळणी यंत्राच्या सहाय्याने मळणी करून घ्यायची आहे. शेवटी पाहूया आपल्या मका पिकाचं एकरी साठ ते सत्तर क्विंटल पंच्याहत्तर क्विंटल उत्पादन आपण कशा पद्धतीनं घेऊ शकतो याबद्दल माहिती. मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं आहे, मध्यम जमिनीसाठी आपल्याला चार फुटी बेडवर नऊ इंच अंतरावर मका पिकाच्या दोन ओळी टोकन करायच्या आहेत. त्यानुसार आपल्याला एक एकर क्षेत्रामध्ये एकोणतीस हजार लमसम झाडे बसणार आहेत. तर मका पिकाचं कणीस सोडल्यानंतर तुम्ही जर त्या कण कणसाच्या दाण्यांचं वजन केलं तर मधली बिट्टी सोडून आपल्याला निव्वळ दाण्यांचं वजन तुम्हाला काही कणसांचं दोनशे ग्राम आढळून येईल, चांगल्या पोसलेल्या कणसांचं अडीचशे ग्रॅम, त्याच पद्धतीनं मोठ्या टपोऱ्या दाण्या असणाऱ्या वाणांचं मोठ्या आकाराच्या कणसांचं वजन तुम्हाला तीनशे ग्राम देखील आढळून येईल. तर एका कणसापासून आपण दोनशे ग्राम, अडीचशे ग्राम किंवा तीनशे ग्राम निव्वळ दाणे दाण्यांचं वजन मिळवू शकतो. तर त्यानुसार एकोणतीस हजार झाडे आणि प्रति झाड दोनशे ग्रॅम निव्वळ दाणे भेटले आपल्याला तर आपण एक एकर क्षेत्रामध्ये आपल्याला अठ्ठावन्न क्विंटल उत्पादन घेऊ शकतो. त्याच पद्धतीनं एकोणतीस हजार झाडे आणि प्रत्येक कणसापासून आपण अडीचशे ग्रॅम उत्पादन मिळाले मधली बिट्टे सोडून तर आपण बहात्तर क्विंटल उत्पादन घेऊ शकतो. त्याच पद्धतीनं प्रति कणसापासून आपल्याला तीनशे ग्राम दाणे मिळाल्यानंतर आपण प्रति एकर सत्याऐंशी क्विंटल उत्पादन घेऊ शकतो. सर्व फिगर मी तुम्हाला उत्पादनाच्या लमसम सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं चार फुटी बेडवर भारी जमिनीमध्ये तुम्ही अकरा इंच अंतरावर एक एक बिया म्हणजेच बेडवर दोन वळी टोकन केल्यानंतर एक एकर क्षेत्रामध्ये आपल्याला तेवीस हजार नऊशे लमसम झाडांची संख्या मिळणार आहे. प्रति झाडापासून निव्वळ दाण्यांचे वजन जर आपल्याला दोनशे ग्राम मिळाले तर आपण एकरी अठ्ठेचाळीस क्विंटल उत्पादन घेऊ शकतो. त्याच पद्धतीनं प्रति कणसापासून आपल्याला निव्वळ अडीचशे ग्रॅम दाण्यांचं वजन मिळालं तर आपण साठ क्विंटल प्रति एकर उत्पादन घेऊ शकतो. त्याच पद्धतीनं प्रति कणसापासून तीनशे ग्रॅम दाण्यांचं वजन आपल्याला मिळाल्यानंतर आपण एक एकर क्षेत्रामध्ये एकाहत्तर क्विंटल उत्पादन घेऊ शकतो. तर या पद्धतीनं सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रत्येक गोष्टीचं काटेकोर नियोजन व व्यवस्थापन तज्ज्ञांच्या सल्ल्याने केल्यास, त्याच पद्धतीनं वातावरणाने साथ दिल्यास आपण साठ ते सत्तर क्विंटल पंच्याहत्तर क्विंटल उत्पादन आपल्याला एक एकर क्षेत्रापासून मिळणार आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी या पद्धतीनं साठ क्विंटल सत्तर क्विंटल उत्पादन घेतलं देखील आहे. मका पिकाच्या संपूर्ण मार्गदर्शनासाठी त्याच पद्धतीनं आपल्या शेतीचा उत्पादन खर्च कमी करून जास्तीत जास्त उत्पादन काढण्यासाठी आजच Sadguru Agro Services डोकी यांच्याशी संपर्क साधायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं जास्तीत जास्त शेतकरी बांधवांचे मका पिकाचे उत्पादन वाढवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. तसेच नजीकच्या काळामध्ये आपले टोमॅटो लागवडी संबंधीचे, त्याच पद्धतीनं कांदा रोपवाटिका व्यवस्थापन तसेच कांदा लागवड संबंधीचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर लवकरच प्रसारित होणार आहे. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.